अमृतरूपी काव्याचे पेले प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी आपणास नामदेव ढसाळ यांची कविता डॉक्टर आंबेडकरांना ही मी आपणापुढे सादर करणार आहे. आता नामदेव ढसाळ यांचं पूर्ण नाव होतं नामदेव लक्ष्मण ढसाळ. ते महाराष्ट्रातील, भारतातील मराठी कवी, लेखक, विचारवंत, दलित सा दलितांचे दलित पॅन दलितांचे कार्यकर्ते आणि समाजामध्ये परिवर्तन घडविणारे. त्यांनी एकोणावीसशे बहात्तर साली एकोणावीसशे बहात्तर साली त्यांनी दलित पॅन्थरचा संस्थापकापैकी ते एक होते. तर त्यांनी त्यांचा जन्म पंधरा फेब्रुवारी एकोणावीसशे एकोणपन्नास साली झाला आणि मृत्यू पंधरा जानेवारी वीसशे चौदा साली झाला. अशा प्रकारे ते असे दलित चळवळीला झुंज देणारे नेता होते आणि समाजामध्ये परिवर्तन घडवण्याची त्यांची जिद्द खूप उंचावर पोचली होती. तर असे यांची कविता ते डॉक्टर आंबेडकरांना काय म्हणतात? आज आमचे जे काही आहे ते सर्व तुझेच आहे. आज आमचे जे काही आहे ते सर्व तुझेच आहे. हे जगणे आहे, हे जगणे आणि हे मरणे, हे शब्द आणि हे जीभ, हे जगणे आणि हे मरणे, हे शब्द आणि जीभ, हे शब्द आणि जीभ, हे सुख आणि दुःख, हे सुख आणि दुःख, हे स्वप्न आणि हे वास्तव्य, हे स्वप्न आणि हे वास्तव्य, ही भूक आणि तहान, ही भूक आणि तहान, ही सर्व पुण्याई बाबा तुझीच आहे. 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 अशा प्रकारचे त्यांनी बाबाला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला उद्देशून म्हटलेलं आहे की तू जे काही आहे, हे काही आम्ही जे काही वावरतो आहे हे तर सगळं तुझंच आहे. जगणं तुझं, मरणं तुझं, शब्द तुझी, जीभ तुझी, सुख तुझं, दुःख तुझंच आणि भूक तुझी, तहान तुझी, हे सगळं तुझंच आहे बाबा. अशा प्रकारे बाबासाहेबांना उद्देशून त्यांनी लिहिलेली कविता अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक शेअर करा. तसेच माझे दुसरे चॅनल आहे सरल जीवनधारा. सरल जीवनधारा चॅनलला सुद्धा जीवनोपयोगी चॅनल आहे ते ते त्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा.